नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 76वा. तर आज आपण घरडा कंपनीच्या पोलीस ह्या एका कीटकनाशकाबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर घरडा केमिकल कंपनीचे पोलीस हे एक शक्तिशाली कीटकनाशक आहे, जे प्रामुख्याने शेतीतील कीटक नियंत्रणासाठी वापरले जाणारे, ज्यामध्ये आपल्याला फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्राइड 40%. तरी हे कीटकनाशक विविध पिकातील तुडतुडे, मावा, थ्रिप्स, पांढरी माशी यासारख्या कीटकांचा प्रभावीपणे नाश करतो. तसेच पोलीसचा वापर आपण कापूस, भात, भाजीपाला पिके, ऊस, भुईमुंग, आंबा, द्राक्षे, लिंबूवर्गीय पिकासह अनेक पिकामध्ये करू शकतो. तसेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्या पिकामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आल्यास पोलीस या कीटकनाशकाची ड्रेंचिंग केल्यास आपल्याला भरपूर प्रमाणात फरक पडल्याचे दिसून आलेले आहे. तसेच प्रमाणाचा विचार करता प्रति 1 लिटर पाण्यासाठी 0.44 ग्रॅम एवढे पोलीस तुम्ही वापरू शकता आणि मार्केटमध्ये आपल्याला 40 ग्रॅम, 80 ग्रॅम एवढ्या साईजमध्ये हे औषध भेटून जाईल. आणि किमतीचा विचार करता प्रति 40 ग्रॅमचे पॅकेट आपल्याला 280 ते 300 रुपयापर्यंत भेटून जाईल. आणि ह्या औषधाचा वापर करताना थोडा जरा जपून करावा, कारण का तर विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पोलीस औषध वापरल्यानंतर काही शेतकऱ्यांना वीजबाधा झाल्याची लक्षणे दिसून आली होती. तरी ह्याचा वापर करताना थोडी काळजी घ्यावी, शेतकऱ्यांनी थोडी काळजी घ्यावी, एवढीच नम्र विनंती येईल. धन्यवाद.